छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री मतदारसंघात भाजपचे ज्येष्ठ नेते Haribhau Bagde आणि काँग्रेस नेते कल्याण काळे यांच्यात गेल्या 15-20 वर्षांपासून वर्चस्वाची लढाई सुरू होती. या दोघांनी फुलंब्री मतदारसंघावर आपलं वर्चस्व स्थापन करण्यासाठी जंगजग पछाडल्याचं इथल्या राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. अगदी ग्रामपंचायतीपासून ते विधानसभेपर्यंत दोन्ही नेते प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या एकमेकांना शहमात देण्याचं काम करायचे. मात्र यावेळी कल्याण काळे लोकसभेत गेलेत तर Haribhau Bagde यांची नुकतीच राजस्थानच्या राज्यपालपदी नियुक्ती झाली आहे. त्यामुळे त्यांच्या जी शह आणि मताची लढाई सुरू होती ती आता संपली आहे. फुलंब्रीतून Haribhau Bagde यांनी 2014 आणि 19च्या विधानसभेत त्या मतदारसंघांचं प्रतिनिधित्व केलंय. तर कल्याण काळे यांनी 2009ला इथून विजय मिळवला होता. मात्र दोघांचा पत्ता कट झाल्यानंतर युती आघाडीतल्या इच्छुकांच्या आशा पालवल्यात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Sattawari. फुलंब्री मतदारसंघातून 1-2 नव्हे तर अगदी 14 इच्छुकांची यादी समोर आली आहे. यात भाजपकडून बाजार समिती सभापती अनुराधा चव्हाण, उच्चतम बाजार समिती सभापती राधाकिसन पठाडे, जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, भाजपचे महामंत्री राजेंद्र साबळे पाटील, माजी महापौर विजय अवताडे, जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप पाटील, दामूअण्णा नवपुते आणि रामभाऊ सोळुंके हे इच्छुक आहेत. तर महायुती असल्यामुळे इथून शिवसेना शिंदे गट आणि अजितदादा गट देखील आपापला दावा सांगतायत. शिंदे गटाकडून इथं किशोर बलांडे तर दादा गटाकडून अभिजित देशमुख हे इच्छुक आहेत. तसंच महाविकास आघाडीत देखील इच्छुकांची रीघ लागली आहे. यामध्ये प्रामुख्यानं काँग्रेसी नेते आपल्याला दिसतील. त्यांची नावं म्हणजे सेवा दलाचे प्रदेशाध्यक्ष विलास अवताडे, प्रेरणा बँकेचे अध्यक्ष जगन्नाथ काळे, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विश्वास अवताडे, तालुकाध्यक्ष संदीप बोरसे, युवकचे माजी जिल्हाध्यक्ष वरुण पाथरीकर हे आहेत. तर शरद पवार गटाकडून पांडुरंग तायडे आणि राजेंद्र पाथरीकर हे इच्छुक आहेत. या सर्व इच्छुकांमध्ये जोर लावून उमेदवारी मिळवण्यात कोण यशस्वी होतो हे तर वेळच ठरवेल. पण सध्या तरी फुलंब्रीत एक अनार आणि सौ बिमार अशी परिस्थिती झाली आहे. असो, तुम्हाला या इच्छुकांबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.